मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे.
महाराष्ट्रभर ज्यांची ओळख आहे आणि एक
आजचा तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे.
माझं नाव आसिफ शेख आहे.
हलकी वादकाला विनंती आहे की कीर्तन चालू असताना वाजू नका.
मी एक मुस्लिम मावळा आहे आणि मी भिवंडीवरून आलेलो आहे. जेवणाची आणि पाण्याची सोय घेऊन मला माहिती मिळाली सोशल मीडियानुसार की इकडं हॉटेल वगैरे सगळं बंद होते.
एक अर्धा ते एक तास फक्त कीर्तन होणार आहे, जास्ती वेळ नाही, परंतु ते कीर्तन आपण सर्वांनी ऐकावं अशी सर्वांना विनंती आहे.
मला माहीत पडलं तर भिवंडी मुस्लिम समाज त्यांच्यातर्फे आम्ही जेवणाची सेवा 5000 लोकांचा खाना जेवण घेऊन आलेलो आहे.
आरक्षणाचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण सहकार्य करता किंवा आपला पाठिंबा असेल का जरांगे पाटील?
सगळे मुस्लिम बांधवाचा आरक्षणाचा पाठिंबा आहे सगळ्यांना.
नक्कीच आपण मुस्लिम बांधवांशी संवाद साधलेला आहे आणि जरांगे पाटील यांचे सुरू असलेल्या या आंदोलनासाठी त्यांचा पाठिंबा असल्याचं त्यांनी Thane Liveशी बोलताना सांगितलेलं आहे. आपण बघू शकतो आताही हे आंदोलन सुरू आहे आणि
या ताईंची सकाळी कीर्तनाची सेवा होती, परंतु अभ्यासक मंडळी आल्यामुळं त्यांचे कीर्तन आपण ऐकू शकलो नाही.
मोठ्या प्रमाणात जरांगे पाटील यांच्या या आंदोलनात आपण बघू शकतो मराठा बांधव सहभागी झालेले आहेत.
परंतु त्यांच्या मुखातून आपण गोड पंचपदी आमच्या हरिभक्तीपरायण कुमारी वैष्णवी दिदी मुखेकर या आजच्या कीर्तनाची सुरुवात करणार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे सगळे बांधव इथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि आता बघू शकतो आंदोलनाचा हा तिसरा दिवस आहे आणि उद्यापासून पाणीही घेणार नाही असं जरांगे पाटलांनी माध्यमांशी बोलताना मगाशी सांगितलं होतं. आणि